ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक वाहकांनी आज सकाळपासून बेमुदत संप पुकारलाय. ठाणे पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेरील सॅटिस पुलावरून शहराच्या विविध भागांमध्ये जाणाऱ्या ठाणे परिवहन विभागाच्या बसेस फेऱ्यांमुळे सकाळपासून रात्रीपर्यंत राबता असलेल्या प्रवाशांना सोयीचं पडत होतं. परंतु संप पुकारल्यानं आता प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आनंदनगर टीएमटी डेपो बंद झाल्यानं प्रवाशांचे अतोनात हाल झालेत. या डेपोतून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागातील बसेस रवाना होतात. चाकरमान्यांना नोकरीला जाण्यास विलंब झाला असून परिणामी रिक्षाचालकांची मात्र यामुळे चांदी झाली आहे. परंतु विद्यार्थ्यांना कॉलेज आणि शाळेत जाण्यास मोठ्या अडचणी निर्माण झाल्यात.
आता आम्ही ठाणेकरांची माफी मागतो. आमचा कुठलाही हेतू नाही ठाणेकर नागरिकांना त्रास देण्याचा, परंतु आम्ही या महागाईची झळ सोसत आहोत, त्या कारणाने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कित्येक वर्ष झाले आम्ही तुटपुंज्या पगारामध्ये काम करत आहोत. चौदा हजार ते वीस हजारामध्ये कुणाचंही घर चालत नाही. कितीही काटकसरीने संसार केला तरी महागाईची झळ बसते. मुलांचं शिक्षण, दवाखाना, आईवडिलांचं आजारपण वगैरे हे पूर्ण करू शकत नाही. ऐंशी टक्के ते नव्वद टक्के कामगार हा भाड्याने राहतो. या महागाईमध्ये त्याला घर चालणं अशक्य आहे. वारंवार प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की तुम्ही यांची पगारवाढ करून द्या, किंवा जो नियम शासनाचा आलेला आहे पगारवाढीचा दहा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून, त्यानुसार यांनी पगारवाढ दिली नसल्या कारणास्तव आज या कामगारांनी आंदोलन केलेलं आहे. तरी आमची परत एक विनंती आहे, ज्या बेसिकमध्ये वाढ झालेला आहे त्यानुसार आमचा P F, H R A, D A याच्यामध्ये वाढ करून देण्यात यावी, जेणेकरून आमचा पगार समाधानकारक होणार नाही, ॲटलीस्ट आम्ही या महागाईमध्ये जगण्यासाठी अजून एक प्रयत्न करू.